हम्म, चला आता येतो येतो आता येतो. चांगला झाला बाई कार्यक्रम, मस्त झाला. येईन बाई कार्यक्रम एक नंबर जोरात कार्यक्रम झाला. येतो आता. काय मावशी अजून दोन दिवस थांबल्या असत्या मजा आली असती. खूप घाई करून राहिल्या तुम्ही. आहे ना प्रिया वहिनीजवळ त्याची आई, हम्म, सगळेच आहेत घरी. एवढं काय दोन दिवस थांबून जाणं. हो ना मावशी थांबून जाणं खरंच अं, चांगलं वाटलं असतं तेवढं. हम्म. <laughs> हम्म. आहे हो तिची आई आहे, मन नाही लागत ना. <laughs> हा. येईन येईन छाया तुझ्या पोराले पाहायला येईन हा. <laughs> येईन येईन लवकरच येईन. दोन महिन्याने यास लागते, मग लागलं तर थांबीन. आता आता <laughs> पोराले पाहायले नातूच होते काय? हम्म नातूच होते. <laughs> सै लक्ष्मी तर पोराच्या दिसत बाई. आता देवाच्या हाती. आणि दोन्ही झाले तर किती मजा येऊन जाईल नाही का? <laughs> आजीची करता करता घाण. नाही रे बापा, दोन नाही पाहिजेत बापा. हम्म, दोन नाही. <laughs> आता देवाचं देणं म्हणा, पण काय करता बाई? हं? दोन झाले की मग ते अशक्त राहतात, मग त्याची त्याचं सगळं म्हणजे आता कसं दोघांचं एकात फरकच पडते ना बाई. दोन हिशे होतात ना मग. हं, माझ्या दुधाचे दुहिसा पडते ना त्याचा दुसऱ्याचा. हं, पोरगी होय का पोरग हो, हं? सुखरूप झालं पाहिजे. एवढं झालं एकच, दोन दोन काय करता? एका पाठीची दोन असली तर चालतात, पण एकाच टायमाला दोन. आणि तसं कसं बाई, दोन तर नाहीच आहेत, कारण डॉक्टरनं काही सांगितलं नाही. सांगितलं असतं तर पहिले सांगितलं असतं मग, आहे की नाही? आता थोडी काही इतक्या दिवसानं. हा, आपली मजा चालू आहे इन बाई. <laughs> आपले धाक पडला का काय? नाही बाबा नाही, मला काय धाक पडीन बाबा. हं? आता तुम्हीच सांगा, म्हशी शिंग म्हशीला भारी असतात काय? धाक गीक नाही पडला आचिले. <laughs> होत ना झाले तर दोन्ही चालतात, आपलं एकही चालते. हम्म तेच म्हटलं बरं दोन एक खट्ट्या जायचं काही टेन्शनच नाही. वाटपा पोरगान पोरगी नमुक नमुक. हा, आजकाल पहिलेच तर पोरी नाजूक आहेत, एका झटक्यात दोन.
बरं बाई, आ येईन मग मी. प्रियाले काही दवाखान्यात भरती गिरती केलं की मला फोन करतो. येईन मग दोन चार दिवस प्रिया काढून देईन.
हो हो ये जो, फोन करीन मी तुले पार्वती, फोन करीन. हो काढून देतो माझ्या चार पाच दिवस काढून देतो. हम्म, मावशी वहिनीची तब्येत चांगली आहे ना आता? बरं विचारलं होते या जायच्या वक्तावर विचारलं मला. <laughs> आता निघाली म्हणजे वहिनीची तब्येत कशी आहे, कालपासून गेला पण एक खेप विचारलं नाही त्या. आता निघताच्या वक्तावर विचारलं वहिनीची तब्येत कशी आहे शायनी. अरे मावशी ते म्हणजे मी माझ्या लक्षातच नाही आलं एवढं.
मजा केली. <laughs> अहो प्रियंका, ते तू आपल्या सगळ्या बहिणी भावाला काही सूचना देऊन राहिली होती ना, हा? ते ते दे ना मग.
हो मावशी, देते ना.
हे पा, आमच्या प्रियंकानं रेसिपी चॅनल चालू केलं. तुम्हाला चांगले चमचमीत आणि नवीन नवीन पदार्थ खायची आवड असेल तर आमच्या प्रियंका या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला सांगतेच ते माहिती.
हो माझ्या बहिणींनो, हां मावशी सांगते ते बरोबर सांगते. तर मी नवीन चॅनल सुरू केलं रेसिपीचं, तर त्याचं नाव आहे श्रावणीज रेसिपी. तर त्या चॅनलची लिंक मी तुम्हाला या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पोस्ट पोस्ट ऑप्शन असते ना तुमच्या मोबाईलवर, त्याच्यामध्ये मी टाकत आहे. तर ते त्याच्यावर लिंकवर जाऊन तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जसं भरभरून प्रियंकाला तुम्ही या चॅनलले प्रेम दिलं, बाबा कॉमेडी कार्टूनले प्रेम दिलं, तसंच या प्रियंकाच्या रेसिपी चॅनललाही भरभरून प्रेम द्या. आपल्या किचनमध्ये जे पदार्थ आपले आहेत, आता कसं आहे, आपण बऱ्याच रेसिपी चॅनल पाहतो, बरोबर आहे. तर काही काही चॅनलवर असं असते की आपल्याला त्या रेस त्याचे नावही माहीत नसतात आणि ते पदार्थ बाजारातून मार्केट कुठून आणा काय आणा कोणी वेळेवर आणणारही नसते. पण आपल्या किचनमध्ये, सर्वसामान्य बायकांच्या किचनमध्ये जे आपल्या आहेत, किचनमध्ये आहे जे आहे मसाले पदार्थ, त्याच्यामध्येच छान रुचकर स्वयंपाक कसा बनवावा, छान नवीन नवीन डिश कशा बनवाव्या, हे सर्व पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलने नक्की सबस्क्राईब करावं लागेल. त्याचं नाव आहे श्रावणीज रेसिपी. तुम्ही सर्च नका करत बसू श्रावणीज रेसिपी. सर्च केलं तर तुम्हाला खूप प्रकारचे श्रावणीज रेसिपी चॅनल दिसतील, पण त्यात तुम्हाला कसं ओळखू येईल की प्रियंकाचं चॅनल आहे, म्हणून त्यासाठी मी लिंक दिलेली आहे. आणि माझा त्या चॅनलचा डी पी असा कार्टून याच्यामध्येच केलेला आहे. ठीक आहे, लिंक दिली आहे, लिंकवर जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि त्या व्हिडिओला लाईक करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब केलं ह्या हे चॅनलच्या कमेंटमध्ये नक्की सांगा ताई. हां, तर चला तुमच्या बहिणीले सपोर्ट करा. व्हिडिओ संपला नाही, व्हिडिओ समोर आहे, ते व्हिडिओ पूर्ण पहा.
आता काय उभंच राहायचं आहे काय इथे? काय काही स्वयंपाकाचं बघा ना.
हो ताई, ताई स्वयंपाक झाला ना, स्वयंपाक केला मी. पनीरची मावशी जेवण करूनच तर केलंय, गंगा मावशी. पनीरची भाजी पण आहे, ते पण आहे. आता आता पण वांग्याचं भरीत केलं होतं. त्यात पनीरची भाजी महिनाभर खाता काय? हं? फ्रीजमध्ये ठेवू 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 ते कार्यक्रमातली भाजी महिनाभर खातं काय? आणि वांग्याचं भरीत सकाळी कोणी करते काय? वांग्याचं भरीत रात्रीचा आयटम आहे ना तो, रात्री डिश आहे ना ती. एवढी समजत नाही का? इतकी वर्ष लग्न झाले ना, एका लेकराची माय हुरली ते समजत नाही एवढंही. वा रे वा, दोन दोन तीन तीन सुना या घरात असून काय खातं वांग्याचं भरीत? ते त्या गंगाला बतावते, गंगा तशीच आहे अळानी, तिला काही चालते दिलं तर चटणी भाकरी खाते ती, पण आम्ही नाही खातच काहीच काही. कायचं काही काय हो, कायचं काही अन्नाला नाव ठेवता. हा, आणि तीन तीन सुना तीन तीन सुना करतो तर ते प्रियंका जायला आहे, तिने गाऊन आणायला यायच्या आहे रे.
एकटी काय काय करून होती छाया जायची घाई त्या गंगाबाईची. काही कोणाला बोलतं घालून पाडून हलकट बोलतो कोणाले. तू काले कुठची माराणी लागून गेली काय हो? अरे तिला बोललं तुला काय पाणी येऊन राहिलं आणि गाऊनचं आजच मचान मिरवलं काय? फक्त काल तोंडातून काढलं त्या गंगानं की गाऊन आण, लगेच माझ्या मायनं त्या गाऊन आणायला पाठवलं त्या प्रियंकाले. घरचे कामं राहिले, सगळं राहिलं आणि चालली गाऊन आणायला ती. तिला नुसतं हिंडायलाच पाहिजे त्या प्रियंकाले, तिला चान्स पाहिजे. मग डबा झाला काय तुमचं चालू? हा मला वाटलं सुधारलाच का तुम्ही? नाही पण सुधरू शकत का तुम्ही, आहे की नाही? काय म्हणता, काय बोलतो कोणाला गंगा गिंगा करतं, तुला लाज वाटत दे तुले. तुझ्या दुप्पट न वयाची आहे ती बाई, तुला गंगा म्हणतं काय? काय चगेल बाई असं तू, तुला मान मर्यादा आहे की नाही? लोकांकडून मान मर्यादेची अपेक्षा करतं. कोणाला पहिले मान देणं शिक, मग तुला मान भेटेन. तू तुझं कोणाचं सहन करत नाही, मग कोणाचं हो सहन करत नाहीस तू तर. हा लोकांना काय दाबायला डरकायला पाहिजे हो एवढी अगौ तोंडे. झाला कार्यक्रम होय तुझ्या घरी. मम्मी तू कायच्या काही बोलू नको मला. मी एक लहान पोरगी आहे का कायच्या काही बोलून राहिली मला? मला मुलगी आहे म्हटलं दहा वर्षाची, एवढी लहान नाही आहे मी, मला काही बोलून राहिली हलकटसारखी.
आता कसं समजलं हो तुले? हा बरोबर, मान पान, मला दहा वर्षाची पोरगी आहे म्हणते. तुला दहा वर्षाची पोरगी आहे तर ते गंगाबाईले नातू होते म्हटलं आता काय मान देतो तू तिले?
बाई बाई धन्य आहे गो बाई तुझी माझी माय, धन्य आहे बापा. ते गंगा तुझी कोण लागून गेली? तुझ्या सोनीची मावशी आहे ते. काय तुझं खरं डोकं चालते? अव ते माई कोण काय लागून गेली? हाय मा सुनीची मावशी, पण ते गावातली आहे ना ते, मान मर्यादेनं बोल ना तिले. लोकांकडून कशी अपेक्षा ठेवतो मानाची? माय म्हणणं आपण जर कोणाला मान देऊ शकत नाही की नाही म्हणता कोणाकडून अपेक्षाही ठेवू नये. तुला अशीच बोलतील त्यापेक्षा दुप्पट लहान लोक लक्षात ठेवतो. तुली मंदी मंदी करतील मग समजीन तुला काय आहे तो.
हम्म घ्या बापा बापा बापा, काय गर्दी आहे मार्केटमध्ये. दिवाळी झाली, भाऊबीज झाली, तरी गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. इतका वेळ लागून गेला ना आई. हम्म, खूपच वेळ लागून गेला. हो काय व गर्दी आहे आहे ना. हम्म, आता गर्दी हो राहतेच आता. आणली मग गाऊन आणली? हो आणली नाही, मस्त गाऊन आणली. हम्म, ते ताईनं सांगितले होते ना बेबी फिडिंगचे काय ते सर, ते ते तेच म्हटलं ताईनी, तेच आणले.
हो का? हां तेच म्हटलं, म्हटलं साधे आणशील. नाही साधे नाही आणले, ते तुम्ही सांगितलं तेच आणले. मला एवढं गाऊनमधलं म्हणजे नॉलेज नाही आहे, तुम्ही सांगितलं तसं आणलं.
बापरे छायला बरंच समजते मग. हं? हं, समजत नाही समजत नाही, बरंच समजते. नाव घेऊ कोणतं घालावं लागते कोणतं नाही.
नाही ताई, ते माझ्या बाजूच्या वहिनी घालत होते ना आमच्या, म्हणून माहीत आहे मला. हा राहू दे राहू दे, सर्व माहीत आहे. चांगलं झालं ना आणले? घाला आता, घाला आता. तू तुझ्यासाठी काऊन नाही आणले ग? तुझ्यासाठी आणायची असते ना, तू कोण मागं राहतो तुला आणले घेऊन यायचं असतं. ठीक आहे, चांगले धागे घाला आणि फिरा आता मस्त घरात पूर्ण.
माझ्यासाठी काय? माझ्यासाठी ड्रेस आणणार आहे मी.
हो काय? आण ना वन पीस आण ना, ड्रेस काय आणतो?
नाही, तेवढा आम्ही वाया गेलेलो नाही आहे शरीर दाखवायला. वन पीस नाही, ड्रेसच आणू.
हम्म, वाया गेलेलं नाहीये. घाला आता घे छायाबाई मॅडम, घ्या घाला आता, गाऊन घाला आणि गावभर फिरा मस्त. काय खाऊ या मंदाचं समजतच नाही बाई मला. मंदा आता मग झालं सगळं, डोळे जेवण झालं, सगळं झालं. आता या मग तुम्ही. हं? शाळा पडतात ना लेकरायच्या, म्हणजे जातोच आम्ही, आम्हाला काही सांगायची गरज नाही आहे. माहिती आहे आम्हाला तुला आता आमची अडचण होऊन राहिली, मागच्या वेळेस पण तसंच केलं होतं तू. आता या मग तुम्ही असं, आता पण तशीच करून राहिली. हां जातो आम्ही, जातो, आम्हाला घरदार आहे, जातो आम्ही आमच्या घरी जातो. तुला तर आवडत नाही, तुला तर अडचण होते आम पोरींची. हां तुला आता फक्त सुना पाहिजे, सुना सुनाची माय पाहिजे, सुनाचं गणगत पाहिजे, तेवढं तुझा संसार, तेवढा परिवार आहे तुझा. आता पोरी गेल्या, चिमण्या गेल्या उडत तुझ्या, आता त्यांना काही गरज नाही आता. नाहीतर काय, खरंच आहे, मला गरज आहे चिमण्याची, मी जिवंत हाव, पण माया चिमण्या आता लय अगाऊ झाल्या, हं? भयानक अगाऊ, म्हणून त्याला आता घरट्या बाहेर काढणंच जरूरत आहे, नाही तर मग त्या माझ्या घरटे तोडून टाकते ना आता.